हॅलो नमस्कार, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत अशा पद्धतीने ज्याच्याकडे पांढरे मिक्सर असतात ते खूपच खराब होतात. अगदी थोडा दिवस जरी स्वच्छ नाही केलं तरी पण त्याला एकदम घाण डाग वगैरे पडतात, ते निघतच नाही. प्रत्येक लेडीज दररोज हे पुसू शकत नाही. कामाला वगैरे जाणाऱ्या लेडीज असतात तर त्या काय करतात, झटकीपट मसाला वाटून घेतात आणि काम आवरलं की मिक्सर हे तसंच राहतं, त्यांना वेळ मिळत नाही. तर अशा वेळेस ते नंतर साफ करायला खूपच त्रास होतो. तर ह्याचमुळे मी तुमच्यासाठी एकदम खास अशी ट्रिक घेऊन आलेले आहे, जे की फक्त एक वस्तू वापरायची आहे आणि आपलं मिक्सर पुन्हा नव्यासारखं एकदम चकाचक होणार आहे. तर ते म्हणजे आपल्याला घ्यायचे आहे कुठलीही टूथपेस्ट. तर जी कुठली टूथपेस्ट तुम्ही या ठिकाणी वापरत असाल ती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. कोलगेट किंवा दुसरी कुठलीही जी तुम्हाला घरात अवेलेबल आहे ती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने एखादा जो काही टूथब्रश असतो, मी हा मिक्सर क्लीन करण्यासाठीच ठेवलेला ब्रश आहे, तर त्याला मी अशा पद्धतीने टूथपेस्ट ही लावून घेतलेली आहे. बघू शकता एका ठिकाणी मी तुम्हाला घासून दाखवत आहे, तुम्हाला हा फरक लगेचच कळेल. थोडंसं घासलेलं आहे पण किती ते चिकट तेलकट डाग होते ते अशा पद्धतीने एकदा घासूनच लगेचच्या लगेचच निघालेले आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, मध्ये मध्ये हा ब्रश थोडासा पाण्यामध्ये डीप करून घ्यायचा आहे. जास्त ओलं करायचं नाही, नाहीतर मिक्सरचा आपल्याला नंतर करंटसुद्धा लागू शकतो. फक्त थोडं थोडं आपल्याला हा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या साईडला घासून घ्यायचं आहे. खूप मेहनतसुद्धा लागत नाही, अगदीच तुम्ही वरच्यावर हलक्या हाताने जरी घासलं तरीसुद्धा हे निघून जातं. तर तुमचे कितीही तेलकट चिवट चिकट डाग असू किंवा काळ्या मसाल्याचे मिक्सरला पडलेले डाग असू, सगळे याने निघून जातात. अगदी कुठल्याही महागड्या वस्तू किंवा कुठल्याही जास्त तामझाम न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने फक्त 5 मिनिटाच्या आतमध्ये आपण मिक्सर पुन्हा नव्यासारखा चकाचक करणार आहोत. तर अशा पद्धतीने सगळ्या साईडने आपल्याला छान असं घासून घ्यायचं आहे. आणखीन एक टिप सांगते, जर तुमचा हा टूथब्रश थोडासा मोठा असेल तर तुम्ही लहान मुलांचे टूथब्रश असतात ना, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, जेणेकरून आतलं स्वच्छ करण्यासाठी अगदी सोपं पडेल. आता एक कपडा मी ओला करून घेतलेला आहे आणि त्याने अशा पद्धतीने मी पुसून घेतलेला आहे. कपडा ओला करायचा, छान पिळून घ्यायचं, मगच पुसायचं, पाणी जास्त ठेवायचं नाही. तर बघू शकता आपलं मिक्सर एकदम चकाचक झालेलं आहे, अगदी नव्यासारखं. कितीही घट्ट डाग होते सगळे निघून गेलेले आहेत. कपडा ओला करून पुन्हा आपल्याला पुसून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ह्यात पाणी जायची भीती वाटत असेल तर जे काही त्याचा ओपन पार्ट असतो, ज्या फटी असतात तिथं तुम्ही चिकट टेपसुद्धा लावून घेऊ शकता. आता आणखी एक टिप सांगते, ह्या जे काही खाचामध्ये आपला मसाला किंवा मसाल्याचं पाणी अडकून बसतं तर ते सहजासहजी निघत नाही. तर काय करायचं, एखादी कुठलीही शार्प वस्तू, चमचा किंवा सुरी अशा पद्धतीने घ्यायची, त्याला कपडा लावायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या ज्या काही खाचा आहेत त्या आपल्याला क्लीन करून घ्यायच्या आहे. लक्षात ठेवा, पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. कपडा ओला आहे पण अगदीच कोरडा करून घेतलेला आहे.
अशा पद्धतीने सगळी खाचामधली आपल्याला घाण किंवा जो काही मसाला वगैरे अडकलेला असतो, जे काही चिकट घाण असते ती लगेचच निघून जाते. आणि बघू शकता ह्याच सेम पद्धतीने मी जो काही पाठीमागचा भाग आहे तो सुद्धा आपला छान असा क्लीन करून घेतलेला आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही ह्याच पद्धतीने त्याची वायरसुद्धा क्लीन करून घेऊ शकता. आणि आपलं मिक्सर बघू शकता, आपलं अगदीच पांढरं शुभ्र झालेलं आहे, अगदी नव्यासारखं झालेलं आहे आणि त्याला छान अशी शाईनसुद्धा आलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि थोडा जरी यूजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबरही नक्कीच शेअर करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.